डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संसदीय लोकशाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व संसदीय लोकशाही. समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी झटणारे मानव मुक्तिदाते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म दिनांक चौदा एप्रिल एक अठराशे एक्क्याण्णव साली महू या गावात झाला. बाबासाहेबांचे शिक्षण M A P H D Columbia, D S C London, L L D Columbia, D Litt Osmania, bar at law London एवढे झालेले आहे. बाबासाहेब हे न्यायशास्त्रज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, राजकारणी, तत्त्वज्ञ आणि समाजसुधारक होते. त्यांनी बौद्ध चळवळीला प्रेरणा दिली आणि अस्पृश्य लोकांविरुद्ध होणारा सामाजिक भेदभाव नष्ट करण्यासाठी चळवळ उभारली. तसेच महिलांच्या व कामगारांच्या हक्कांचे मार्गदर्शन आणि समर्थन केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ब्रिटिश भारताचे मजूर मंत्री, स्वतंत्र भारताचे पहिले कायदेमंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय बौद्ध धर्माचे पुनर्जीवक होते. महाड सत्याग्रह, नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश या सत्याग्रहासारखे मानवमुक्तीच्या लढ्याचे सरसेनापती म्हणून जगाने त्यांची दखल घेतलेली आहे. देशाच्या विविध क्षेत्रात दिलेल्या योगदानामुळे त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार तसेच आधुनिक भारताचे निर्माते असे म्हणतात.
दुसरी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राष्ट्र व राष्ट्रवाद, धर्मांतर, स्वातंत्र्य, राजकीय व सामाजिक लोकशाही, संसदीय लोकशाही, समता समाजवाद इत्यादी निरनिराळ्या विषयावर आपले विचार मांडलेले आहेत. लोकशाहीमध्ये सर्व लोकांनी ऐक्याने राहणे अपेक्षित असते. जेथे लोकांच्या सांस्कृतिक दृष्टिकोनात तफावत असते, तेथे लोकशाही भावना रुजणे अवघड असते. भारतीय लोकशाहीमध्ये जाती जातीमधील भिन्नता, निरक्षरता व दारिद्र्य हे प्रमुख अडथळे आहेत. ते जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत भारतात खऱ्या अर्थाने लोकशाही अस्तित्वाला येऊ शकत नाही. प्रत्येक देशात एक सत्ताधारी वर्ग असतो.
त्याच्याच हाती सत्ता जाणे स्वाभाविक असते. हे लोकशाही हे
नहीं नहीं करो.
लोकशाही विसंगत आहे. समाजातील सर्वात खालच्या स्तरावर असणाऱ्या वर्गाला जेव्हा सत्ता मिळेल तेव्हाच संघटन करण्यासारखी सामाजिक परिस्थिती भारतात नसल्यामुळे यशस्वीपणे उभे राहणे अवघड आहे. भारतातील समाजरचनेत उच्च, नीच, गरीब, श्रीमंत असे वर्ग आहेत. त्यामुळे लोकशाही टिकून ठेवायची असेल तर मुळातच सामाजिक रचनेत बदल केले पाहिजे. असा बदल म्हणजे सामाजिक लोकशाही लोकशाहीची निर्मिती होय. एक व्यक्ती एक मत यातून राजकीय लोकशाही निर्माण होते, परंतु सामाजिक लोकशाही निर्माण होत नाही.
अब कलर करता हूँ.
मताधिकार, मूलभूत अधिकार यांचा केवळ घटनेत समावेश करणे पुरेसे नाही. त्या अधिकाराचा वापर करण्याची क्षमता नागरिकांमध्ये निर्माण झाली पाहिजे.
इसमें करता हूँ ये कलर.
सामाजिक लोकशाही निर्माण झाल्याखेरीज खरी लोकशाही निर्माण होऊ शकत नाही. आणि सामाजिक लोकशाही निर्माण करण्यासाठी प्रत्येकाला इतरांबद्दल प्रेम, आदर वाटला पाहिजे. एक व्यक्ती एक मत असले तरी उपाशी पोटी असणाऱ्या व्यक्तीचे मत आणि सुखी माणसाने दिलेले मत यामध्ये कधीच साम्य नसते. उपाशी पोटी ज्याच्या वाट्याला शळ, उपाशी पोटी असणाऱ्या व्यक्तीला मताची अजिबात किंमत वाटत नाही. ज्याच्या वाट्याला छळ आणि शोषण आले आहे त्याला त्या मताबद्दल अजिबात आस्था वाटत नाही. त्यामुळे सामाजिक परिस्थितीमध्ये बदल झाला पाहिजे. सर्वांना समान दर्जा मिळायला पाहिजे. सर्वांच्या प्राथमिक गरजा असे शिक्षण, आरोग्य, अन्न, कपडा, लत्ता, निवारा, घर इत्यादी मूलभूत गरजा भागविल्या गेल्या पाहिजेत. सांसदीय लोकशाही म्हणजे सर्व व्यक्तींना समान संधी, सर्वांना आपल्या अधिकाराचा समान वाटा, समान वापर तसेच लाभ मिळायला पाहिजे. रक्तरंजित क्रांती न करता सामाजिक व आर्थिक क्षेत्रात मूलभूत बदल घडले पाहिजेत. हिंसा किंवा रक्तपात न करता अहिंसक व शांततापूर्ण मार्गाचे बदल घडले पाहिजेत. जातीव्यवस्थेचे निर्मूलन केले पाहिजे. संसदीय शासन पद्धतीत अनेक पक्ष संघटना असतात व ते जनमत घडविण्याचे काम करीत असतात. सत्ताधारी पक्ष सर्व निर्णय घेतो, परंतु विरोधी पक्ष जर बलवान असेल तर सत्ताधारी पक्षावर तो नियंत्रण ठेवू शकतो.
विरोधी पक्ष जर शांततामय मार्गाने सत्ता बदल अपेक्षित विरोधी पक्ष जर खंबीर असेल तर सत्ताधारी पक्षाची मनमानी चालू शकत नाही.
दादा, माझं झालं.
कोणत्याही क्रांतीचा वापर न करता मुदतीपूर्वी देखील सत्ताधारी पक्षाला सत्तेवरून दूर करू शकतो. भारतात काही जाती अल्पसंख्याक आहेत, त्यामुळे बऱ्याच वेळा जातीय दृष्टिकोनातून मतदान केले जाते. संसदेत व विधानसभेतही एका विशिष्ट जातीचेच वर्चस्व राहते. त्यामुळे जातीव्यवस्था ही सांसदीय लोकशाहीत अडथळा आहे.